आपलं पासून आंदोलन सुरू आहे फक्त ज्या ज्यावेळेस आंदोलन उपसण सोडले त्या वेळेस ते स्थगित केलेले पुन्हा सुरू केले स्थगितचा नियम असाय स्थगिती उठून पुन्हा सुरू करता येईल तस आपण याच्या मागेही उपोषण सोडले होते पुन्हा पुन्हा सुरू केलं तसंच हे सुद्धा आपण उपोषण केलेले पुन्हा सुरू केले याला परवानगीची गरज नाही तरी पण प्रत्येक वेळेस उपोषण सुरू करताना आपण माहितीसाठी म्हणून परवानगीसाठी आणि संरक्षणासाठी त्यांना वेळोवेळी निवेदन दिलेले तसं आपण पाठीमागच्या एक महिन्यात नाही आहे पंधरावीस दिवसात दिलेलं आहे पण त्यांनी आता किती तारखेला दिले आहे बावीस पाच ला दिले म्हणजे आज तीन हे जवळपास पंधरावीस दिवसाला हे निवेदन दिलेले त्यांना परवानगीचं परवानगीचं म्हणजे परवानगी दहा महिन्यापूर्वीच काढलेली एकोणतीस ऑगस्टला तरी स्थगित केलेलं पुन्हा पुन्हा माहिती आपण प्रत्येक देत देतो तशी हवी कधीच आपल्याला अडथळा आलेला नाही इथून मग उपोषण करायला आता उद्या तारीख हे चार समजून घ्या मी लय महत्वाचं सांगतो चार तारीख उद्या उद्या दहा वाजता आपण उपोषणला बसला पोलीस प्रशासनाने शासनाच्या दबावातून शासनाचा दबाव वरून आलाय त्यांच्या दबावातून आपल्याला तीन तारखेला सहा वाजता म्हणजे आता आता सात वाजे सहा वाजता परवानगी नाही म्हणतात तुम्हाला उपोषण काय उपोषणाला परवानगी नाही त्याचं कारण काहीच नाही इथून माग स्थगिती केली पुन्हा उपोषण केले तवाने अडचण आली आम्हाला आता पुढून अडचण आली आम्हाला कशाची मग यांना कारण दिलं त्यांनी आपल्याला सहा तारखेपर्यंत आदर्शाच्या असे आधी कायद्याचं पालन केलं पाहिजे फक्त हे एक कारण सांगितलं आणि आणखीन एक एक आणखी निवेदनाचं दुसरं एक कारण असं कारण दिले त्यांनी आता मी त्यांना प्रश्न विचारला विचारलाही सांगू त्यांना प्रश्न विचारला आचारसंहितेत आमराम उपशन करता येत नाही किंवा आंदोलन करता येत नाही तर आंबरला कडक आचारसंहितेत तशी समोर आंदोलन सुरू होतं ते कस का होत त्यांना उत्तर देता नाही तेच नाही देता आचारसंहितेच आम्ही पालन करतो शंभर टक्के आम्ही पालन करतो आज आचारसंहितेचं कायद्याचं सन्मान आम्ही करतो आम्ही तुम्हाला तसं निवेदन पण दिले आणि हे सलग आंदोलन चालू आहे म्हणजे हे काय अचानक नाही सुरू झालं ना करायला हे सलग सुरू आहे त्याच्यामुळे सलग सुरू असणार काही असलं तरी रोखता येईल नाही तरी त्यांनी आपल्याला समजपत्र दिले आता मला सांगा तुम्ही सहा वाजता समजपत्र दिले उद्याच्या चार तारीखे माग सभा आपल्या काही रोखल्या होत्या त्यावेळेस चार चार पाच पाच दिवस टाईम होता आपले बांधव हायकोर्टात गेले मान्य न्यायालयानं आपल्याला न्याय दिला आंदोलन सुरू झाले मुंबईच्या वेळी सुद्धा आपल्याला रोखलं मान्य न्यायालयानं आपल्याला रोखलं नाही त्यांनी सांगितलं तुम्हाला मुंबईत येऊ द्यावं हो आप लागेल आपल्याला अमरण उपोषण करताना एक याचिका दाखल झाली होती करायचं नाही म्हणून तिथं मान्य न्यायालयानं आपल्याला न्याय दिला तुम्ही आमरण उपोषण करायचं त्यांचा अधिकारी लोकशाहीनं घटनेनं दिला ते रोखता येणार ना हे ना आपले आम्हाला आता मला सांगा चार तारखेला आम्हाला नोकरेशन करायचंय सरकारकडून गृहमंत्र्याकडून दबाव आलाय गृहमंत्र्याकडून दबाव आलाय की हे आंदोलन होऊ द्यायचं नाही तुम्ही आम्हाला नोटीस कधी देतात मी त्यांना विचारलं तुम्ही जर तीन चार दिवसापूर्वी दिल दिली असती तर मान्य न्यायालयात गेलो असतो तुम्ही आत्ता दिली आता आम्ही न्यायालयात जाऊ दो जाणार का रात्रीतून न्यायालय कसं न्याय देणार आम्हाला उद्या सकाळी आम्हाला बसायचं तुम्हाला आम्ही बावीस तारखेला दिलेलं निवेदन आहे निवेदन तसं एकोणतीस म्हणजे दहा महिन्यापूर्वी दिल्याच द्यायची गरजच नाही पण त्यांनी दिले आम्ही मग तुम्ही आम्हाला द्यायचंच होतं खरंच नाकारायचं होतं तर तुम्ही आम्हाला आधीच नाकारायचं ताबडतोब तुम्ही तो नाही नाकारला आता तुम्ही आम्हाला आत्ता नाकारायला लागला सहा वाजता आत्ता रात्री तुम्ही मान्य न्यायालय पुढे जात नाहीत आम्ही जाता येत नाही उद्या तुम्हाला होऊ द्यायचं याचा अर्थ असा दाव दिसतो त्याचा आचारसंहितेचे खोरटे गुन्हे आपल्याला दाखल करायचे म्हणजे आपण कायद्याचा सन्मान करत नाही असा एक त्यांचा याच्यातला डाळ यांचं दुसरं कारण काय की लोकसभेच्या निवडणूक आहेत निकाल कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आमची तुम्हाला विनंती आहे प्रशासनाची की आपण एक आ, जी जी दोन तीन दिवस पुढं ढकलाव सहा तारखेपर्यंत आचारसंहिता आहे आणि कायदा सुव्यवस्था बिघडन उद्या ही दोन कामं त्यांना ठेवा काय करायचं आचारसंहितेचं उल्लंघन केलं म्हणून आपल्यावर ठपका ठेवायचा आहे आणि खोटे कोणी दाखवायचा यांचा प्लॅन सांगतो मी यांचा डावाच्या होऊन देत नाही करू नकाचा एक डावी दुसरा डाव काय कायदा सुव्यवस्था बिघडायची का नाही ते निकाल होणार आहे आपोआप त्यांचं त्यांच्यातच होणार ते झालं तरी त्यांचं त्यांच्यात होणार नाही झालं तरी त्यांचे त्यांच्यातच भांडव कोणा कोणावरती आपल्यावर समजलं तुम्हाला ते आपल्यावर ढकलेणारी कायदा सुव्यवस्था बिघडली आपण म्हणजे आपलं घोर गरिबाचं करोड लोकांचं आंदोलन असं चिरडायचं हे डाव टाकलाय हे दोन डाव आहेत त्याच्यात कोणी निवेदन दिलं निवेदन दिलं ते डाव नाही ते घेतले त्यांनी याच्या पण ते डाव नाही ते डावाबद्दल मी त्यांना सांगितलं समजा आता आमच्या इकडच्या कोपऱ्याला दलित बांधव हे जर तिकडे उपोषणाला बसले इकडचे मराठे म्हणू शकत नाही तुम्ही उठ सांगून कारण त्यांच्या अधिकारात हे सर बांधतो इकडच्या पाठीमागच्या कडीला धनगर बांधव इकाडच्या तिकडे ते जर आंदोलनाला बसते तर मराठे म्हणू शकत नाही चला ते आंदोलन बंद करा कारण का तो त्यांचा अधिकार नाही उठस आपल्या इथे आंदोलन उभा राहिले होते आपण नाही म्हणलो उठवा जर कोणी सही करून निवेदन देऊन जर मराठ्याचं आंदोलन उठत असलं तर उठी उठित लगेच मी सांगितलं त्यांना मी उद्या त्यांना निवेदन देतो मोदी साहेबांनी किंवा राहुल गांधी साहेबांनी शपथ घेऊ नये सरकारची नाही घेणार का ती मी त्यांना दुसरा प्रश्न केला जालन्याचा जा कलेक्टर ऑफिस समोर किंवा आंबडच्या तहसील समोर लोक अमर लोक समाला बसतील आंबडच्या लोकांनी जर निवेदन दिलं कामाला यांच्यामुळे त्रास होतोय जायला त्रास होतोय गाड्याला त्रास होतोय तर तुम्ही ते सगळे उठणार का किंवा मी निवेदन दिलं की ही इथं कलेक्टर ऑफिस झाल्यामुळं आमच्या लोकाला लय त्रास व्हायला लागला हे कलेक्टर ऑफिस उचला निघून अमरावतीला जाऊ द्या आमच्या लोकांना त्रास व्हायला लागला असं जमल का याच उत्तर त्यांच्याकडे नाही म्हणजे हे असले कारण आता त्यांचा खरा डाव असा दिसतो सरकारचा प्रशासनाला दोन देऊन उपयोग सरकारचा असा डाव आहे बरीच फडाफडी करून त्यांना मराठ्यांचं आंदोलन मोडायचं दिसतंय असा अंदाज आहे या दुसरा यांना काय करायचंय हे निवडणुकीच निकालाचं कायदा सुव्यवस्थेचं आपल्याला दाखवायचं आणि कुठं काही झालं तरी ते आपल्यावरच टाकलायचे आपल्यावरच ही डाव या आपल्यावर टाकलायच मी एकूण त्यांच्या बोलण्यावर माझ्या लक्षात आलं आणि मी चतुरे म समाज म्हणून म्हणूनही उघडं पडते आणि आपण टिकलेलो तितक्या दिवस म्हणून टिकलेलो त्यांचा दुसरा असा प्लॅनिंग त्यांचा की आचार आचारसंहितेचं उल्लंघन केलं आचारसंहितेचे गुन्हे मग आपल्यावर दाखल करणार आणि आचारसंहितेचे गुन्हे शे झाले नाही पाहिजे मग हे सांगायचं आचारसंहितेचा मग काय पर्याय मग हे जाणून बघून आपल्याला कोत्यात आणायचं निवेदन फिवेदानाचं काय नाही जे कोणी निवेदन दिलेच ना त्याचा काही विषय नाही त्याच्याबद्दल आम्हाला काही वाटलं नाही वाटणार नाही विरोध केलेला आहे आम्ही दहा लाख लोकांच्या सहाय्या देऊ किंवा कुली दिलं हे आंदोलन बंद नाही करीत मी कसला विवाह घेऊन तुम्ही गुन्हे येऊ दे आंदोलन मी बदच नाही करत मराठा आरक्षण काही होते ते माझा जीव गेला तरी नाही फक्त डाव ओळखायला लागते आणि मग करायला लागते डाव काय ओळखायला लागते आज असे तिचे खोटे कारण सांगू खोटे खुन्यावर दाखल आपल्याला करायचे सरकारला इथं सापडत होत आपण कुठं सापडून नाही सापडायचे विनाकारण खोटं बोलू दुसरं की निकालात काही कुठे महाराष्ट्रात वाद होते कुणी त्यांच्या त्यांच्यात पडते त्याचे त्यांचं भांडण करते आपल्यावर टिकली ते आपले बांधव इथं हजारांना येणार आहेत मी जबाबदारी बोलतोय इथं हजारांना लाखांना येणार आहेत उद्या त्यांचेच लोक म्हणजे आपले बी काही दिसाले आता फुटलेत ना काही आपले जाती कोण राहण्याऐवजी सरकार कोण आहे वाटतं किंवा जातीत वाटतो काय जे असतं त्यांना माहीत आपल्याला काय माहीत नाही आपल्याला काय कोणाचं नाव घ्यायची गरज नाही त्यांना महत्व द्यायची गरज नाही आपल्याला हेच घडून आणू शकते इथं वळताना जाताना गाड्या येताना जाताना गाडी इकडे घे तिकडे घे दारात नको काम कर त्यांनाच ढेगाणा करायचा आणि आपल्यावर लोटायचा हेच करू शकते जर हे जातीच्या विरोधात आंदोलनाच्या विरोधात येऊ शकते तर हे सुद्धा ते करू शकते कोणाची गाडी पेट होती आपल्याच यांची इकडे भेटायला आल्यावरती तिकडे मोकळी असताना हे कुठं नाही करणं हे करू शकते आणि जाती तीड हेच निर्माण करू शकते हे ज्यांना आंदोलन होवं नाही वाटतं ना हे कोण आहेत हेच करू शकते आता यांना जातीचं पाप घ्यायचं आहे त्याला आपण काही करू शकत नाही कुणीच आपला त्यांच्यावर रोष पि नाही आणि समाजाचा नाही समाजाने धरोपी नाही ज्याची त्याची नियत असती आणि नियतीला कुणीच काही करू शकत शेवटी नियत म्हणजे ही काय असती हे आता त्याला नावी लागेल ज्याची त्याची नियत असते आपली नियत समाजाच्या बाजूने त्याच्यामुळे हेच घडून आणतील थी थी। चार तारखेला आणि ते निवडणूक ढकली ते आपल्याला काय म्हणते तुम्हाला आधीच नोटीस दिली सुव्यवस्था बी करणारी आचार चर्चा आहे आणि सहा तारखेपर्यंत तुम्ही करू आता आणि म्हणलो तर तुम्ही ऐकलं नाही तुमच्यावर चालू करा बंद म्हणजे हल्ला फल्ला पुन्हा करणं गुंडळून नेणं पुन्हा आपल्यावर फट्या केसेस करणं हे यांचा आता डाव होता म्हणून आम्ही आता असं ठरवलंय आम्ही म्हणजे गावकरी बसतो तर बाकीच्या नाही पण गावकरी आम्ही बसतो मधी ग्रामस्थ म्हणून त्याला गावकरी ऐवजी कारण ग्रामस्थ म्हणजे जेवढे जेवढे आंदोलन घे इतके आम्ही ग्रामस्थ बसलो मला काय करायचं मला तरी वाटत की हे आपल्यावर ठकले नावे यांना यांचा डाव आपण शिजून देऊ नये कारण डाव मोडलेले आपण ठरित ठरितो ते खरं ठरलेले आतापर्यंत त्यामुळे हे कारण निवेदन निवेदनाचं कारण नाही ते बघा आहे निवेदनावर जर आंदोलन बंद झाले ना उद्यापासून नुसते निवेदनच राज्यात सुरू होते कुणी आंदोलन केलं की निवेदन ना उद्या राष्ट्रवादीने केलं भाजपने केलं शिवसेनेने केलं मनसेने आंदोलन केलं की त्याने करू नये हे मग निवेदन बंद त्याचं आंदोलन ते होऊ शकत नाही कोणत्या जातीने उद्या आंदोलन केलं की बाकीच्या जाती मग निवेदन देणार त्यांचा बन का ही नवीन ट्रेड आहे मग हे त्यामुळे निवेदन विषय नाही या निवेदनाच्या नावाखाली त्यांनी गोड बोलून सरकारला डाव टाकून डाव टाकून निवेदन आमिषे देऊन काही देऊन ते घ्यायला लावले आता एवढं मोठं मराठी आंदोलन मुळीत काढायचं पाप निवेदन देणार डोक्यावर घ्यायचं डोक्यावर घ्यायचं सरकारने त्याचा डावसाठला पण मग कारण काय आचारसंहितीचं कारण देवडणुकीच निकालाच दिलं की तिथं कायदा सुरेस्त केली तर मग आम्ही आता असं ठरवलंय की आपण इतके दिवस थांबलो आणखी चार दिवसांनी काय होईल मागत नाही हायचं मागत नाही हटायच हे चार तारखेला डाव काळाला ना आपल्याला काय झालं हे आपल्याला हाणणार आहे मय धरण आता आणणार आहे मग कशाला आपण हे करायचे आपल्याला माहीत आता केशी करणार आहेत पोलीस आणणार आहेत आंदोलन मोडणार आहेत कशाच्या नावाखाली तुम्ही ते निवेदनाला भर नाही देत ते काय आचारसंहित्या तुम्ही पालन केलं नाही मग शासनाला शासनाने अमरावसा आता निवेदनावर जर झालं तर उद्या मी सुद्धा देऊ शकतो किंवा मराठी देऊ शकते मोदी साहेबांनी शपथ घ्यायची नाही किंवा राहुल गांधी शपथ घ्यायची नाही बा देवेंद्र फडणवीसांनी शपथ घ्यायची नाही किंवा सरकार हे आम्हाला आवडत नाही इथं गर्दी होती मंत्रालयाच्या पुढे हे मंत्रालय बंद करा आणि तिकडे सिक्कीम कडे न्या कारण मग जर हे राज्यात निवेदनामुळे आंदोलन बंद होत असलं तर निवेदनामुळे खोटं असणारं आरक्षण सुद्धा रद्द करावं लागेल मग तुम्हाला आम्ही त्याच्यात निवेदन देणार तुम्ही खोटं आरक्षण जे दिलेलं आहे त्यांना ते आरक्षण बी रद्द करा आमचं सोळा टक्के चोरलेलं ते बी रद्द करा मग निवेदनावर जर खेळ होणार असला तर मग आहे फक्त त्यांनी याच्या आडून आचारसंहितेच्या नावाखाली ते आपल्यावर खोटे गुन्हे दाखल करतील असं आम्हाला अंदाज आम्हाला उडीत नाही करायचं काही नाही करायचं पण आम्ही परवानगी नाकारली परवानगी नाकारायचं कारणच काय कसं करू शकता तुम्ही तुम्ही जर आम्हाला आचारसंहिताच्या नावाखाली नाकारताय तर मग आम सुरू होतं कडक आचारसहित मी बघितले फोटो काढलेत मग ते कुठं बंद केलं तुम्ही आंदोलन शांततेत रोखता येत नाही आमचा अधिकार आहे ना हो। लोकशाहीनं दिलेला आम्हाला अधिकार आहे आमच्या जातीचा हक्क मांडणं मला अधिकार आहे तो आम्ही मांडतोय तुम्ही कसं करू रोखू शकता मान्य न्यायालयात जाऊ आम्ही पण आता आम्हाला जायला वेळ आहे का आता कसं जायचं नाही जायचं उद्या त्याला बसलं की पुन्हा हे आचारसंहितेचा भंग केला म्हणणार तिकडं कुठंतरी धिंगाणा होणार आणि त्या धिंगाणा आपल्यावर जातीवर ठोकून देणार घोरघरी मराठा म्हणून ग्रामस्थाला आता चर्चा केली चाराला बसण्याऐवजी आम्ही त्यांना सांगितलं किती दिवस तुमची सहा तारखेला आम्हाला आठ तारखेची परवानगी द्या तुम्ही नाही दिलं तरी मी बस हे आम्ही विचार केला तर मला असं वाटतं आपण हे मान्य करावं सगळ्याने चारच जे आमरण उपोषण आहे आचारसहितेच्या नावाखाली त्यांनी आपल्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करू नये किंवा निकालपणे त्या गर्दीत जे फितूर झालेले लोक आहेत यांनीच काही दगड बिगड मारून आपल्या लोकांवर ढुकलू नये गोरगरीवर इतक्याला गुन्हे आहोत आणि कारण पैसा जर एकदा मोठा मानला माणसानं तर जातीला ती किंमत देत नसतो कारण आई बहिणीच्या रक्ताला जर किंमत द्यायची नाही त्या फरसेवर सांगलेल्या त्या आईच्या रक्ताशी बेमानी करायची म्हणल्याच्या नंतर हे गाडीवर सुद्धा त्या गतीत करू शकते आणि ते आपल्यावर येऊ शकतं म्हणजे आपल्या गोरगरीब ब्लॉक येऊ शकतं त्यामुळे तुमचा निकाला चाराला लावू जातोय आचारसंहिता तुमची संपत्ती आता काय अडचण आता काय अडचण आपण उद्या सकाळी न्यायालयात जाऊ सका आणि पुन्हा त्यांना परवानगी त्याच्यावर लिहून दिलंय आपण त्यांनी जे दिले ना आपल्याला त्याच्यावर लिहून पण दिले आपण आठ तारखेला मी अमर उपोषण करणार चारच्या ऐवजी तर हे गावकऱ्यांना विचारून केले ग्रामस्थाला म्हणून गावकऱ्याऐवजी ग्रामस्थांना विचारून केले हे सगळं आणि हे त्यांनी मान्य केले आणि के चर्चेतून असं काही नाही कारण चारला के केल्यावर काय केलं असतं यांनी जाणून बुजून हे डाव आपण खेळा हा डाव खेळा म्हणून मग आता याच्यावर शिक्का करायचं का आपण आठ जूनच हा इथे बसलेल्या सगळ्यांना अमराठा बांधवाला कारण काय होईल आपण जर चार लाख थोडे धाकट धरला तर मी बसायला तयार बघ मला आठ लाख करायचे चार लाख मला कवादरे जातीसाठी रक्त जाळायचं मला माझा जीव पणाला कवादरी लावायचा पण त्यांनी जर आचारसंहितेच कारण सांगितलंय आणि निकालाच आचार आचारसंहितेचा केला चारची तयारी आपल्या बांधवाची ते आठ वर न्या रात्रीतून मॅसेज फिरवा सगळे जर सगळे शांत राहा सगळे शांत राहा आपण सांगतो हो, आडला पुन्हा अमरावण बसत नाही परवानगी दिली तरी बसतो शब्द आहे मग नाही परवानगी दिली तरी मी अमर कायद्याचा सन्मान केला आचारसंहितेचा सन्मान केलाय आलेल्या प्रशासनाचा डीएस पीचा त्यांचा सुद्धा सन्मान केला माझ्या जागीवर काही व्हॉलंटियरने आणू नये तेही गेले मी यावेळेस राज्याला प्रोग्राम बी दिलेला नाही नंतर पंधरा दिवस अगोदर आंदोलनाचा प्रोग्राम देत असतो आपण काही प्रोग्राम करा म्हणून कारण हे आता माझा शेतकरी बाप आहे मराठा समाज त्याच्या शेतीच्या काम नाही पाहिजे म्हणून ते फक्त इथे येणार आशीर्वाद देणार पाठिंबा देणार परत बाप्पा जाणार की यांना सांग नको शब्द समजून घ्या यांना घुसायला सांग नको यांला घुसायला सांग नको कारण याला आचारसंहितीची सांत होती आपल्यावर बालाडाणायला निवडणुकीच्या निकालाच्या बालाडाणाला याला सांत होती कायदा सुव्यवस्था बिघडणारी ही सांध होती म्हणाला आम्ही तुम्हाला आधी सांगितलं होतं कारण दुसरंच आपल्यावर असतं उलट आपणच हुशारी पुढे ढकललंय त्याला सांगितलं तुमचा सन्मान केलाय आठची परवानगी द्या तोवर उद्या सर आपल्या न्यायालयात बांधव जातील याच्यात आमचा द्वषा याचा जवाब विचारणं गरजेचं आहे आपल्या तिची नोटीस आहे ना ह्या संबंधी पत्र हिचा ज्या मान्य न्यायालयात यांना विचारणं गरजेचं आहे आप न्यायालय आपल्याला न्यायाधी कारण हे ज्या विचारणं खूप गरजेचं उद्या सकाळीच आपले वकील बांधव मान्य न्याया न्यायालया पुढे जाणार आहेत आम्हाला नाकारण्याचं कारण काय आमचा अधिकार नाकारण्याचं कारण काय जर कुणाच्या निवेदनावर तुम्ही उद्या करोड मराठ्यांचं वाटोळ करणार असला तर करोड मराठी उद्या निवेदन द्यायला तयार आहे तुम्ही सुद्धा त्या पद्धतीनं करा काय सरकार काय नीच काम करायला लागले आणि त्यांचं ऐकून करणारे सुद्धा कोणत्या फरण चाललात काय कोणाचं काय झालंय हे बी ओबीसी बांधव काहीच म्हणणं नाही काय काळजोच ते आता ज्याचा त्याचा नियम असलो मराठा समाजाने बघत राहू आपल्या आंदोलन मोड्यासाठी किती प्रयत्न चाललेत मी समाजाच्या बाजूनच आहे मी माझी इमानदारी ऐकत नाही काळजी करू नका मी माझी इमानदारी इकू शकत नाही मी गदार होऊ शकत नाही मी फुटू शकत नाही आलेलं हे संमतीपत्र महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजासाठी मी टाकणार आहे आपल्या गोरगरीब मराठा समाजाला गुंतवणार होते हे आचारसंहितेचे कारण देणार होते की थिंगाणा हे जे लोक निवेदन देणारेच लोक एखादीच धिंगाणा करणार होते की का काय किंवा काही घातपात घडून आणणार होते की का काय अशी शंका आहे त्याच्यामुळे माझी जात अडचणीत आली असती म्हणून मीच जागा ठेवली नाही कुठं जागा मी आठ तारखेला आम्हाला नोकोषण करणार आहे हे एकमतानं सगळ्यांनी ठरले कारण यांनी अडचण आणली असती जाणून बुजून कारण निवेदन देणाऱ्यांनी कुठं पाठावर जा इकडे तिकडे हिंड वावरात हिंड इकडे तिकडे हिंडून जागा बघून ठोल्यासारखं असं ऐकायला पण मिळालेलं जातीच्या लोकांनी जातीविषयी गदारी होऊ नये ही माझी हात जोडून विनंती सगळ्याला जात महत्वाची सरकार महत्वाचं नाही हे येईल जाईल जात हमीशात वाघासारखी सगळ्याच्या पाठीमागं उभा राहणारी सरकार गेल्यावर कोणाच्या मागं उभा राहील तुमच्या मागं कोण जात हमेशा पाडासाठी हिमालयासाठी तुमच्या मागे उभा राहील कशाला जातीच्या विरोधात जायचं कशाला जातीच्या विरोधात जाता सरकार येईन जाईल पण जात कवच उघडं पडून देणार नाही किती सरकार आले तरी छाताडावर घेईन तुमच्यासाठी समाज समाजासाठी एवढं मोठं पाप तुम्ही करू नका कारण मागणी त्यांनी याच्यात ती घेतली पण आपण फक्त हे डाव उघडा पडू नये यांचा डाव उघडा आपल्या पुढं पडलाय सरकारचा म्हणून आपण असं ठरवले की चार तारखेला त्या आचारसंहितेच्या नावाखाली कायदा सुविस्तेच्या नावाखाली ते निकाला कोणी पडलं आलं किती आपल्या गाड्याला काही लोकांना त्रास देतील असा अंदाज आहे आणि आचारसंहितेचे गुन्हे यांनी आचारसंहितेचं पालन केलं नाही म्हणून आंदोलन मोडलं एक यांना डाव टाकायला जागा होती ती सुद्धा डाव आपण आज यशस्वी होऊ दिला नाही विचार बोलो सगळ्यांनी विचार केला आणि ठरवलं की अशा सीता मंदिर म्हणल्यामुळं आता आपण काय करू आठ तारखेला आठ तारखेला बसू पण बस सुट्टी नाही आपण त्यांना दिलेले बस ते बसतील नाही परवानगी देतील नाही देतील दे मला माहित मी फक्त आचार संहितेच सन्मान केलेला आहे कोणाच्या निवेदना खेळदारांना आढ दा मारतो आपण जाती देश मला काही सांगतो कर्म माझ जातीसाठी लढणं माझी जबाबदारी ते उ, ना मी लढतोय मी आठ तारखेला बसणारे मग आठ तारखेला परवानगी नाही दिली गोळ्या जरी घातल्या तरी मी झेलणारे फक्त यावेळी वेळेस कायद्याचा सन्मान मी करणारे आचारसंहितेचा सन्मान करणारे आणि त्या निकालाला सुद्धा कायदा सुव्यवस्था बिघडन असं त्यांचं म्हणण नाही एकूण अंदाज सगळा लक्षात घेतला राज्यात हेच घडून आणतील आणि आपल्या जातीवर ढकली देईल त्याच्यामुळे आपल्या जातीला आता मराठा समाजाला माझं आज या अंतर्वाली गावाचा तुमचा मुलगा म्हणून आव्हाने शांत कोणी निवडून आला कोणी पडला तरी आपण पोस्ट करायचं नाही काय नाही मजा बघायची कोणाला पाया लावायचा नाही कोणाच्या वाटा सुद्धा जायचं नाही कोण काय चूक करत बघायचं एक महिन्यानंतर बघू काय करायचं नाही सगळ्यांनी आपण शांत राहायचं फक्त आजच उद्याच हे डाव टाकल्यामुळे यांनी चार तारखेच उपोषण हे आठ जूनला ठरलंय आणि सगळ्यात महत्वाचं आचारसंहिता नाहीये यांना हे आंदोलन मोडायचं होतं आणि काही आपलेच लोक हाताखाली धरून आपल्या जातीचं आंदोलन आपल्या लेकराला औषध पाजायचं काम सरकारनं आपल्याच लोकांच्या हातातून सुरू केलेलं आपल्याच लोकांच्या हातातून पण आपली इच्छा नाहीये चार पैसे घेऊन त्यांचे लोक लेकर सोबत राहतील आपले लेकराला औषध पिची येईल म्हणून आपल्याला कोणाचं नाव पण घ्यायचं नाही आणि कोणी कोणाला बोलायचं सुद्धा नाही कोणी त्यांना काही बोलायचं नाही काय नाही काय नाही हे ठेवायचं आणि लढायचं ज्याला गद्दार व्हायचं हो समाजाच्या आपण मरेपर्यंत त्याच्यामुळे ज्याचा विषय त्याच्याकडं कारण त्याच्यात उल्लेख केलेला त्यांनी म्हणून तो विषय आपल्याला आता घ्यायला लागला पण आपण वय केलं त्याच्यामुळं काही होत नाही कारण अशा जर सह्या पुणे देऊन निवेदन देऊन जर आंदोलन थांबले तर आपण सुद्धा बाकी बाकीच्या आंदोलन बंद करू शकतो आपणही बंद करू शकतो सगळं बंद करू शकतो आपण सुद्धा म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे महाराष्ट्राच्या सगळ्या मराठा बांधवांना चार तारखेचं आमरण उपोषण हे आठ जून ला होणार आहे सगळ्यांनी याची दक्षता घ्या सगळ्या पोस्ट फिरवा सगळ्यांनी शांत राहा कोणी कायदा सुव्यवस्था बिघाडणार नाही याची काळजी घ्या राज्यात शांतता राहिली पाहिजे आठ जून पासून पुन्हा आपला लढा सुरू होणार आहे यांनी आदर्श आचारसंहितेच्या नावाखाली आपल्याला दाबायचा प्रयत्न केलेला आहे पण खरं कारण निवेदन हे असा अंदाजा दिसतोय त्याच्यामुळं कारण यांनी आतापर्यंत आचारसंहिता होती तर आपल्याला दिलेलं नाही यांनी द्यायला आज वाजता निवेदन दिले आणि सहा वाजता लगेच आपल्याला परवानगी नाकारली जाते याच्या कारण सरकार सरकारला दोष द्यायचा हे बाकीचा काही दोष देऊन उपयोग नाही बाकीच्याला बाकीच्या काही दोष नाही त्याचं सरकार सरकार झाले सरकार जाणून म्हणून सगळ्याला विनंती सगळे शांत राहत आपण कोणालाही बोलायचं नाही कोणाला फोन लावायचा नाही कोणी निवेदन दिलं म्हणून सुद्धा विचारायचं नाही आपण आठ तारखेला आपलं अमरण उपोषण सुरू होणार आहे आणि आंतरवालीला चार जूनला कोणीही येऊ नका सगळे आपण आपल्या गावात राहा कोणीही चार जूनला या ये। येऊ नका ही सगळ्यांना हात जोडून विनंती आहे आपलं अमरण उपोषण आठ जून ला आठ जूनला तयारी करा मी सहा जूनला शक्यतो बहुतेक राज्याभिषेक सोहळ्यासाठी दर्शनाला जाणार आहे त्यामुळं आपण सगळ्यांना विनंती चार जूनला कोणी येऊ नका आठ जूनला परवानगी नाकारली तरी बसणार आणि गोळ्या घातल्या तरी बसणार सकाळी दहा वाजता आठ जून धन्यवाद